मित्रांनो, सुरुवातीला एक विनंती करतो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा, थोडाच आहे. मी तुम्हाला सांगतो, घरीच राहा, स्वतःवर काम करा आणि लक्ष्मीचं स्वागत करा. शरीर, मन आणि आत्मा याचं जर कल्याण करायचं असेल ना, तर बाहेर कुठं पळण्याची गरज नाही, अजिबात नाही. तुमच्या घरीच राहून, जसे आमचे जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात ना, ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. चित्ताला एकाग्र करा आणि घरातच राहा, घरातच स्वतःवर काम करा, मग तुमचं घरच वैभवाचं मंदिर होईल. जसे आमचे ज्ञानेश्वर माऊली म्हणतात ना, कारण तुम्हाला हे रोज करावं लागेल. माऊली काय म्हणतात, नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळे. जो सातत्यानं करतो ना, नियमानं करतो, तर तो लक्ष्मीचा लाडका होतो. तुम्हाला शिक्षण नसू द्या, तुम्हाला अनुभव नसू द्या, तुम्हाला काही तांत्रिक बाबी, टेक्निकल गोष्टी न कळू द्या, हे तुम्हाला सगळं मी शिकवील तुम्हाला. फक्त तुमची तयारी पाहिजे. हो, मला बदलायचंय. आणि याच्यातून तुम्हाला काय मिळेल माहिती का? पहिल्यांदा आरोग्य मिळेल, भरभरून पैसा मिळेल आणि भरभरून आनंद मिळेल. जर तुम्हाला बदलायचं असेल, आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल, तर मी जे करतो तेच तुम्ही करायचं आणि मग तुम्ही जे शिकलात ते दुसऱ्यांना शिकवायचंय. तुमच्या मोबाईलवर 4-5 तास असेही जातात, याचं स्टेटस टाक, याचा फोटो टाक, जय Maharashtra, good morning, good night, कशासाठी? काही गरज नाही त्याची. तुम्ही मोबाईलवर जो फालतू वेळ घालवता तो स्वतःच्या सुधारणेसाठी खर्च करायचा आहे. मग बघा तुम्हाला कसं यश तुमच्या पाठीमागे लागतंय. कुठं पळायची गरज नाही. मूर्ख लोकांची संगत लगेच सोडून द्या आजच्या दिवसापासून लगेच. आणि मग बघा तुम्ही दर 90 दिवसाला कसे बदलाल. काय करायचंय, घरीच तुमच्यावरती स्वतःवर काम करायचंय. कसं करायचंय ते मी तुम्हाला सांगेल. याच्यामध्ये नुसतं पैसा कमावणं हे उद्दिष्ट नाही, याच्यामध्ये तुमचा सर्वांगीण विकास होणार आहे, मान सन्मान तुम्हाला मिळणार आहे, आत्मसन्मान तुमचा जागृत होणार आहे. म्हणून छत्रपतींकडून एक वाक्य शिका तुम्ही की सुरुवात करण्यावर भर द्या, कमतरतेकडे लक्ष देऊ नका. आता मी अपंग आहे, मी म्हटलं असतं मी अपंग आहे, कशाला कसं काय कार्यक्रम करून कुठं एवढं मोठं शिवाश्रम बांधू अपंगांच्यासाठी, आहे ना. पण मी मला अपंग समजत नाही, म्हणून तुमच्यातही कोणी अपंग असतील, अपंगांनी आपलं गेलंय काय, त्याच्यापेक्षा शिल्लक काय आहे त्याचा विचार करा, यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जर तुम्हाला खरंच आयुष्य बदलायचं असेल, तुम्ही स्त्री असो पुरुष असो, मला काही त्याचं घेणं देणं नाही. फक्त तुम्ही या युट्यूबच्या वरती जायचं, हा व्हिडिओ पाहायचा आणि युट्यूबच्याच खाली कमेंट्स करायची की I am interested. व्हॉट्सअपवर आले तुम्हाला तर व्हॉट्सअपवर कमेंट करा, ज्यांच्याकडून ही लिंक तुम्हाला आली त्यांना कळवा की I am interested. आणि मग बघा काही महिन्यातच तुमचं आयुष्य कसं बदलतंय. मी शिवशाहीर डॉक्टर विजय तनपुरे, राहुरी, जिल्हा अहिल्यानगर, पोवाड्याचे कार्यक्रम करतो, कीर्तनाचे कार्यक्रम करतो, महाराष्ट्रात नव्हे, देशात नव्हे तर परदेशातही करतो.
मग तुम्हालाही माझ्यासारखं आयुष्य जगायचं असेल ना, तर नक्कीच शिवतंत्र परिवारामध्ये या. शिवतंत्र परिवार आयुष्यभर तुमच्या पाठीशी राहील. जय शिवतंत्र. धन्यवाद.